जे आमच्याबरोबरचे काही सवंगडी ज्यांनी पण स्वप्न रंगवलेली की आपण पन्नासा वर्षात जावं.
की विचार करावा लागत होता लोकांना की आपण की खरोखरच यांच्यावर विश्वास ठेवा किंवा न
नगरपालिका संपूर्ण MUMBAI मधून प्रथम क्रमांकाचं बक्षीस भेटलेलं अनेक
हं, हं, हं.
अठ्ठेचाळीस हजार लोकांना आम्ही तिथे फ्रीमध्ये वॅक्सिनेशन करून दिलेलं होतं मंडळाच्या माध्यमातून.
नगरसेवकांच्या सहकार्याने. त्यावेळी मंडळाची मोठी जमशाक झालेली.
त्याच्यानंतर
संपूर्ण त्यावेळचा देखावा आम्ही रद्द करून त्यावेळी दोन हजार चारला देखावा सर्व रद्द
हं, हं, हं. त्यावेळी.
म्हणजे रद्द केलेलं पूर्ण आणि ती जी काय होती रक्कम पासष्ट हजाराची मदत आम्ही तिथे केलेली होती.
करून आणि पासष्ट हजाराची मला वाटतं मदत केली. पासष्ट हजाराची त्यावेळी आम्ही मदत केली. आम्ही कुठे मीडियाला नाही केलं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सावली आणि मी तुमचं स्वागत करते ही शान कोणाची या आमच्या PODCAST मध्ये. प्रस्तुतकर्ता स्वॅपी झोन प्रोडक्शन, सहप्रस्तुतकर्ता baby on board academy, five star fitness, Mayur dance academy, beverages partner coffee bees. हे एक असं व्यासपीठ आहे जिथून आपण भेटतो अशा एका मंडळाला ज्यांनी आपल्या कामगिरीने, आपल्या देखाव्याने आणि समाजकार्याने एक वेगळीच ओळख करून दिलेली आहे. आजचा आपला गणेशोत्सव सिरीजचा पहिलाच भाग आहे आणि आज आपण अशा मंडळासोबत बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतलं की BHANDUP मध्ये गणेशोत्सवाच्या आठवणी जाग्या होतात. तर आता आपण वळूयात आपल्या प्रमुख पाहुण्यांकडे. कोकण मित्र मंडळ म्हणजेच कोकणचा राजा यांची स्थापना झाली होती एकोणीसशे शहात्तर साली आणि विशेष म्हणजे त्यावेळी हे एक मंडळ फक्त एक कबड्डीचा संघ होता आणि त्या छोट्या संघातून पुढे उभं राहिलं ते एक एक मंडळ ज्यांनी गणेशोत्सवाला सामाजिक जाणीवतेचं रूप दिलं. यांचा प्रवास हा फक्त BAPPA च्या मूर्तीपर्यंत मर्यादित राहिला नाही. दोन हजार चारमध्ये त्यांनी पहिला उपक्रम केला. त्यानंतर दोन हजार पंधरा साली सी एम फाउंडेशनमधून जलयुक्त शिवार उपक्रमाला पन्नास हजार रुपयांची मदत ती केली आणि तब्बल अठ्ठेचाळीस हजार लोकांसाठी वॅक्सिनेशन. ही केवळ आकडेवारी नाही तर ही एक सामाजिक बांधिलकी आहे. तर आता आपण बोलूयात मंडळाचे संचालक संदीप निवळकर आणि संतोष कदम, अ, कार्यकारी सदस्य विघ्नेश निवळकर. तर, अ, तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, एकोणीसशे शहात्तर साली मंडळ सुरू करताना, अ, मुख्य उद्देश काय होता आणि तेही चार नगर जोडून?
मुख्य उद्देश जसा टिळकांनी आपल्यासमोर मुख्य उद्देश ठेवलेला की सगळ्यांनी एकत्रित येऊन हा गणेशोत्सव साजरा केला पाहिजे, एकत्रितपणे राहिलं पाहिजे, समाज एकत्र आला पाहिजे, त्यांचीच प्रेरणा घेऊन हा आमचा एक मुख्य उद्देश आहे आणि आज तो तसाच चालू आहे आमच्याकडे.
बरं, अ, या काळात समाज सामाजिक एकजूट आणि उत्सव यांमध्ये काय फरक होता?
फरक असा काही अगदीच असा जाणवत नाही आणि नव्हता सुद्धा.
पण थोडंसं चेंजेस झालं, नाही असं नाही, म्हणजे तो काळ वेगळा आणि आत्ताची ही पन्नास वर्षापर्यंत आम्ही चालत आलेलो आहे, तो जरा म्हणजे बदलत गेलेला आहे.
हं.
आता मीडिया आलं, प्रसारमाध्यमं आली, बाकी त्या काळचा पण उत्सव तसाच होता, आताही उत्सव तसाच आहे असं मला तरी वाटतं.
बरोबर. बरोबर. छान. अ, तर मला तुम्हाला विचारायला असं आवडेल की या पन्नास वर्षाच्या कालावधीत असा एक कुठला मोमेंट आहे जो तुम्हाला अगदी मनापासून भावतो?
कोकणच्या राजाचे सगळेच मुमेंट भावतात, पण माझ्या लक्षातला मुमेंट म्हणजे एक आठवणीतला किस्सा म्हणजे दोन हजार चार साली जो आम्ही देखावा उभा केलेला आणि खरोखरच तो देखावा एवढा कांजूरचेच होते सिद्धेश आर्ट म्हणून आणि मूर्तिकार होते आमचे बबन एरम.
हं.
त्या काळी आम्ही एक असा देखावा उभा केलेला, म्हणजे त्याचा विषय होता कथा शिक्षणाची व्यथा विद्यार्थ्यांची, म्हणजे विद्यार्थ्यांवर जो बोज असतो दप्तरांचा वगैरे, त्यावेळी पुस्तकं वगैरे भरपूर द्यायची, हा विषय होता.
बोज असतो. बरोबर. हं, हं, हं.
आणि बोगस डॉक्टर की अशा पदव्या मिळवणारे असे बरेचसे काही त्या काळात होते. त्या विषयाला आम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिका संपूर्ण MUMBAI मधून प्रथम क्रमांकाचं बक्षीस भेटलेलं आणि आमची मूर्ती ही बबन एरमनी अशी साजेशी बनवलेली की मोरावर विराजमान होती.
हं, हं, हं. कमाल. हं.
हा माझा आठवणीतला म्हणजे एक चांगला म्हणजे आठवण आहे की तो विषय चांगला होता आणि ती आठवण आमच्या कायम लक्षात राहते.
अ, मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की आपण आता आपण बघतोच आहोत की कोकणच्या राजाला एवढा भव्य अ, देखाव्याचा इतिहास आहे. तर अ, यावर्षी जेजुरी म्हणजे सगळंच लय भारी. तर तुम्हाला अ, तुम्ही आम्हाला एक थोडक्यात सांगू शकाल की काय कशी रचना असणार आहे या सगळ्याची?
यंदा आपले जे मूर्तिकार आहेत आदित्य यादव, ते आपली मूर्ती साकारत आहेत आणि मल्हारी रूपात मूर्ती असणार आहे.
हं.
आणि डेकोरेटर आहेत आपले रवी धुरी, ते यंदा जेजुरी उभारत आहेत आणि काम सध्या त्याचा खूप जोरात चालू आहे.
हं.
आणि तुम्ही या,
नक्की, नक्की. अ
सर्वांनी या आणि जेजुरीचा अनुभव घ्या हे सांग.
अ, तुमचा काय एक दृष्टिकोन आहे की अ, तुम्हाला काय एक्सपेक्टेड आहे की आम्ही अ, हा देखावा यावर्षी उभारून लोकांना दाखवू शकू की?
नक्कीच काही जण भाविक असतात, आज त्यांना जेजुरीला कामानिमित्ताने असेल किंवा आर्थिक चणचणीतून असेल त्यांना जाता येत नाही, तर हीच जेजुरी इथे साकारून त्यांनी त्या खंडोबारायाचं दर्शन घ्यावं त्या BAPPA च्या रूपात, हेच मी सांगतो.
हं. बरोबर. म्हणजे नक्कीच यावर्षी अ, कोकण नग कोकण नगरच्या राजाचं एकदम भव्य दिव्य आणि अ, मल्हारी मार्तंड या रूपात आपण भेटणार आहोत त्यांना.
जल्लोष भव्य दिव्य.
तर मंडळाच्या उपक्रमात अ, एक व्यायामशाळासुद्धा आहे. तर तुम्ही या कल्पनेबद्दल आम्हाला काय सांगाल?
जसं मगाशी मी म्हटलं की मंडळ हे कबड्डीचा संघ म्हणून स्थापन झालेलं आहे. मंडळाने तेव्हा व्यायाम करता यावा यासाठी आपण अल्पदरात जिम आपण उपलब्ध करून दिलेली.
बरोबर.
त्याची फी तेव्हा तेव्हा म्हणजे तेव्हापासून आता आत्ता या मागच्या वर्षापर्यंत ही पंच्याहत्तर रुपयेच होती, पण आज ते डेव्हलप झालं आहे आणि तरीसुद्धा जिम ही आमची अल्पदरातच आहे.
अल्प दरात. त्या काळात म्हणजे तरुणांना मोफत जिम म्हणजे मंडळातल्या लोकांना करता यावा म्हणून ते मोफतच होती.
म्हणून
नंतर हळूहळू गर्दी वाढत गेली आणि मग त्यासाठी मग त्यावेळी आमच्या वेळी दहा रुपये बारा रुपये अशी फी होती.
वाढली.
आत्ता आतापर्यंत पंच्याहत्तर रुपये. पण आता सगळं म्हणजे मॉडर्न झालं,
मॉडर्न झाल्यामुळे त्यामुळे गरज.
मॉडर्न इक्विपमेंट आधुनिकीकरण.
पण तरी पण अल्प दरातच आहे, सगळ्यांना परवडेल अशी.
ग्रेट. आणखी एक लक्षवेधी बाब म्हणजे यांची निरोपाची आरती. अ, ज्यांनी एकदा निरोपाची, म्हणजे आम्ही जरी असं ऐकलं आहे की ज्यांनी एकदा इकडची आरती ऐकली की इकडची आरती बघायला गेलंच पाहिजे असं लोकं म्हणतात. अ, तर ही शान मिळवायला अगदीच पंधरा पन्नास वर्षांची निष्ठा लागते. अ, तर मला अ, तुम्हाला विचारायला आवडेल की अ, या आरतीमध्ये असं असं काय वैशिष्ट्य आहे की इतर वेग मंडळांपासून ही आरती अ, या मंडळाला वेगळं करते?
अ, वेगळं पण असं काय ना, आरती ही आरतीच असते, पण अशी एकही आरती नसते की या अकरा दिवसामध्ये आम्ही अ, जी काही शेवटचा दिवस आहे त्या दिवशी आम्ही जी काही आरती घेतो ते सर्व आरत्या त्या आरत्यांमध्ये समाविष्ट असतात आणि क- नगरातल्या क- प्रत्येक भाविक तो त्या आरतीला
हं. हं. हं.
म्हणजे भरपूर गर्दी असते त्या आरतीला.
हजर असतो की वाद्यवृंद वगैरे असतात.
वाद्यवृंद वगैरे प्रत्येक वाद्यवृंद लागलं जातं तिथे, म्हणजे जे जे साहित्य वाजण्यात येते.
बरोबर.
आणि नगरातील सर्वजण म्हणजे आमचं जे पटांगण आहे पूर्ण, जो मंडप आहे BAPPA चा तो भरलेला असतो पूर्ण, म्हणजे दृश्यच एकदम मनमोहक असतं.
भावूक क्षण असतो, प्रत्येक
क्षण
भावक्षण असतं.
जण असतात
बरोबर.
आणि शेवटची जो
आणि आरतीचा मान
राजाला न्याहाळतात.
दिवस असतो तो बरोबर.
प्रत्येकाला दिला जातो त्यावेळी,
बरोबर. मग तेव्हा हां.
त्या दिवशी जो आहे त्यांना म्हणजे त्या एक एक दोन तासाच्या आरतीमध्ये जो जिथे जो प्रत्येक जण जो असतो तर तो आरती ओवाळत असतो, आपल्या मनोभावे ते सगळं कार्य करत असतो. शेवटचा दिवस असतो, त्याच्यामुळे सगळं
त्यासाठी त्या आरतीला सगळेजण येतात.
येतात.
असं.
अ, मग अ, त्या निरोपाच्या आरतीत ॲज अ कार्यकर्ता तुमची काय भावना असते?
तो नक्कीच एक भावूक क्षण असतो आमच्यासाठी. एक लाडक्या राजाला आम्ही इतके दिवस म्हणजे दहा दिवस आम्ही आमच्या नजरेसमोर बघतो आणि शेवटी आता कुठेतरी जायचं आहे त्याला, आणि एक हा क्षण आम्हाला भावणारा असतो.
तो. बरोबर.
आणि प्रत्येक विभागातील नागरिकालाही म्हणजे ते दृश्य वेगळंच असतं, ते अनुभवावं लागतं.
आणि तसं म्हणायला गेलं तर तो आमचा तो GANPATI आहे KOKAN चा राजा, हा चार नगराचा आहे.
हं.
शास्त्रीनगर, जयदेशी नगर, दक्षिण उत्कर्ष नगर आणि कोकण नगर. हा राजा एकटा येतो आणि एकटा जातो. आम्हाला तो म्हणजे जो आमचा मार्ग आहे त्या मार्गात आमच्या दुसरं कोणता असा गणेशोत्सव नसतो, त्यामुळे ती आमची शानच असते वेगळी.
दुसरा कोणी नाही नसतो. वेगळी.
आणि विसर्जनच्या वेळेला जास्तीत जास्त महिलांचा समावेश जास्त असतो. आम्ही कार्यकर्ते सगळे हँडल करायला उभे असतो.
आमच्या महिला कार्यकर्ता पण आहेत, त्या पण त्या सगळ्या, कारण जो उत्सव असतो जो जो मिरवणूक असते विसर्जनाची, तर
हं, हं, हं.
त्याच्या
ती एवढी अफाट गर्दी असते की त्याच्यामध्ये अफाट म्हणजे खरोखरच बघण्यासारखी गर्दी असते.
बघण्यासारखे
कारण पुऱ्या भांडूपमध्ये अशी कुठेच मला वाटत नाही तिथे तुम्ही गर्दी बघाल विसर्जनासाठी.
आणि जास्त संख्येने महिला सदस्यच होतात.
पण त्या महिला सभासद जास्त संख्येने तिथे कार्यरत असतात, खूप आनंद घेत असतात विसर्जनाचा, तो खूप चांगला
महिला.
अ,
देखावा असतो तिथे सोहळा.
खूपच छान. अ, मला अजून एक प्रश्न विचारायला आवरे आवडेल तुम्हाला, की आता तुम्ही म्हणताय की एवढी गर्दी असते, तर ती तुम्ही गर्दी मॅनेज कशी करतात? सेफ्टी, सिक्युरिटी, तर तुम्ही काय सांगाल याबद्दल?
बरोबर प्रश्न आहे तुमचा.
मंडळाची प्लॅनिंग असते की आज
हं. अ, तेच नियोजन.
नियोजन त्याचं आधी ठरवलेलं
हां, तुम्ही
नियोजन अगोदरच
असतं.
नियोजन कसं करतात आम्हाला एक थोडक्यात सांगू शकाल?
ठरवलेलं असतं. विसर्जनाच्या अगोदरच आम्ही मीटिंग्स वगैरे घेऊन
प्रत्येक एक पार्ट बनवलेले आहेत की बाबा आगमन हे बघतील, विसर्जन ते पुढचे बघतील, त्याच्यानंतर महिला पदाधिकारी आहेत जे महिलांना सांभाळतील, असे एक
हं, हं, हं.
एक साखळी तयार केलेली असते ते पूर्ण.
आम्ही स्लॉट बनवलेले आहेत, स्लॉट त्याप्रमाणे चाललं जातं त्यांचं.
ओके. म्हणजे थोडक्यात हां.
त्यात ते आमचा युवक कार्यकर्ता जे आहेत ते आजच्या आमच्या पाठपूजनापासून ते विसर्जनापर्यंत ते सगळं जे कार्यक्रम ते त्या लोकांची जे मॅनेजमेंट आहे,
हं, हं, हं.
मॅनेजमेंट आहे,
मॅनेजमेंट आहे.
आज खरोखरच ही युवा कार्यकर्ते, मीडिया माध्यम वगैरे जे काय त्या लोकांनी जे काय केलेलं आहे, आज आम्हाला कुठपर्यंत पोहोचवलेलं आहे कोकणच्या राजाला, खरोखरच खूप सुंदर उपक्रम करतात ती लोक, मुलं आमची, खूपच चांगलं आहे.
करेक्ट. हं, हं. हं.
एक आमची पूर्ण संलग्न समितीच आहे. एक टी शर्टपासून झालं, एक आगमनापासून झालं,
आज आमचे पाचशे टी शर्ट म्हणजे बाहेर जेजुरीच्या नावाने, खंडोबाच्या नावाने पाचशे टी शर्ट
प्रत्येकाचे वेगवेगळे स्लॉट दिलेले आहेत.
पण
उपक्रम पूर्ण झालेला आहे पाचशे टी शर्टचा.
बरोबर. म्हण म्हणजे थोडक्यात प्रत्येक जनरेशनमधून
सर्व काही नियोजन पूर्ण असतं.
सगळं
अ, सगळ्यांचा एक खारीचा वाटा या
वाट आहे.
खारीचा वाटा.
उपक्रमात आहे. अ, तर आज हे मंडळ पंच्याहत्तराव्या वर्षाच्या दिशेने वाटचाल करत आहे.
बरोबर.
अ, खरंच हा प्रवास खूप गौ गौरवास्पद आहे. तर आता आप मी जसं तुम्हाला म्हणाले की प्रत्येक जनरेशनमधून प्रत्येकाचा एक खारीचा वाटा आहे. अ, तर मला हा एक प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की एवढ्या मोठ्या जर्नीमध्ये अ, ज्यांनी ही लेगसी कायम सुरू ठेव ठेवली अ, त्या लोकांबद्दल तुम्ही काय आम्हाला सांगू शकाल?
आता हा सुवर्ण महोत्सवी वर्ष सण आनंदाचा क्षण आहे, प्रत्येकजण आनंदी आहे.
हं.
पण वाटचाल करताना कुठेतरी अशी खंत वाटते, जे आमच्याबरोबरचे काही सवंगडी ज्यांनी पण स्वप्न रंगवलेली की आपण पन्नासा वर्षात जावं, त्यांची आठवण भासते खूप.
बरोबर. अगदीच.
नमस्कार, मी Disha Kerkar, founder of Baby on Board Academy. आमच्या इथे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत वेगवेगळे एक्स्ट्रा करिक्युलर, डेव्हलपमेंटल आणि हॉबी कोर्सेस आहेत, जसं की chess, phonics, abacus, dance, drawing, singing, योगा, टायकोंडो तसेच वेगवेगळ्या म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स पण शिकवले जातात. आमचे सगळे शिक्षक हायली क्वालिफाईड आणि ट्रेन्ड आणि एक्सपिरियन्स्ड आहेत. संगीत क्षेत्रातील सर्व शिक्षक विशारद आहेत. बेबी ऑन बोर्ड अकॅडमीमध्ये शिक्षणासोबत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळे कॉम्पिटिशन्स, टुर्नामेंट्स आणि स्टेज परफॉर्मन्सेसमध्ये सहभाग केला जातो. आमच्या शाखा कांजूरमार्ग ईस्ट, BHANDUP वेस्ट आणि पवई येथे आहेत. आजच आपले नाव नोंदवा. Baby on Board Academy, nurturing talents, creating champions.
चला तर आता आपण वळूया आपल्या पुढच्या सेगमेंटकडे, जो काही एक छोटासा गेम असणार आहे, रॅपिड फायर. त्यात मी तुम्हाला एका मंडळाबद्द मंडळाचं नाव देणार आहे आणि त्या मंडळाचं नाव ऐकल्यानंतर तुमच्या मनात कुठला पहिला शब्द येतो तो तुम्ही आमच्यासोबत शेअर करा. अ, तर पहिला आहे अ, शिवशंभूचा विघ्नहर्ता,
सुंदर मूर्ती,
अ, BAPPA मराठाचा.
BAPPA मराठाचा भांडूपमधील सर्वात उंच मूर्ती आणि पर्यान पर्यावरणपूरक कागदी लगद्याची मूर्ती.
तरी एका शब्दात सांगायचं असेल तर काय सांगाल?
आगमनाधीश,
आगमन
अ, भांडूपचा विघ्नहर्ता,
सुबक मूर्ती,
अ, उत्कर्षाचा ओंकारेश्वर,
सुंदर मूर्ती आणि छोट्याशा जागेमध्ये सुंदर नियोजन, खूप चांगलं नियोजन असतं.
अ, भांडूपचा सर्वेश्वर, भांडूपचा महाराजा, अ, भांडूपचा MOREYA.
दोनशे एक्कावन्न, शान देखावा,
खूप सुंदर अति देखावा त्यांचे पण असतात.
खूपच छान. अ, तर आता आपण वळूया आपल्या पुढच्या सेगमेंटकडे, अ, जे आहे मंडळाची शान, ओळख आणि इतिहास. कोकण मित्र मंडळ कोकणचा राजा हे मंडळ अनेक दशके आपल्या उत्सवात, समाजात आणि कामकाजात सातत्य डे ठेवून आहेत. लसीकरण आणि आर्थिक मदतीतून समाजाची काळजी घेतात. तर तुमच्या समाजाला काहीतरी परत द्यायचं ही जाणीव कशी निर्माण झाली?
आज आम्ही दोन हजार चारमध्ये जुई गावमध्ये जेव्हा एक मोठा नैसर्गिक आपत्ती आली होती, तर तेव्हा आम्ही विचार केला की तिथे काहीतरी आपल्याला आपलं एक कार्य करायला पाहिजे, म्हणून आम्ही तिथे जाऊन त्या गावामध्ये आम्ही मंडळाने आमच्या तिथे एक सामाजिक कार्य केलं की तिथे पन्नास हजारापर्यंत आम्ही तिथे मदत केलं.
नाही, दोन हजार चारला ते झालेलं.
तर जुई गावामध्ये खूपच मोठं, रोहन गावामध्ये दरड कोसळलेली होती आणि तिथे खूप मोठा हे झालेलं होतं, तर तिथे आम्ही मदत केले.
जुई रोहन गाव होते, अख्खी गावं दरडीखाली दबली गेलेली जवळजवळ. म्हणजे संपूर्ण त्यावेळचा देखावा आम्ही रद्द करून,
त्याच्यानंतर
हं, हं, हं.
त्यावेळी दोन हजार चारला देखावा सर्व रद्द
त्यावेळी
सोड म्हणजे रद्द केलेलं पूर्ण, आणि ती जी काय होती रक्कम पासष्ट हजाराची मदत आम्ही तिथे केलेली होती.
करून आणि पासष्ट हजाराची मला वाटतं मदत केली. पासष्ट हजाराची त्यावेळी आम्ही मदत केली.
पाच.
आम्ही कुठे मीडियाला नाही केलं, प्रसिद्धी काय, आम्ही प्रसिद्धीसाठी मंडळ आमचं कामच नाही करत पहिल्यापासूनच आमचं.
बरोबर, बरोबर.
त्यावेळी आम्ही मदत केलेली आणि अशा मदत तर करतच असतो. कोकण मित्र मंडळ त्यासाठी नेहमी तत्पर.
आणि आज समाजामध्ये बघता की तुम्हाला एखादं सगळं लग्न कार्य असेल, बारसा किंवा असेल, तर आज त्याचं जर तुम्ही बाहेर जर बघितलात तर जो काय भाडं द्यावं लागतं, तर ते आज मंडळाच्या माध्यमातून एक आम्ही व्यासपीठ उभं करून दिलेलं आहे अल्प दरामध्ये, की जिथे खूपच चांगल्या प्रकारचे कार्यक्रम केले जातात.
अल्पदर
लग्नकार्य असू दे, बारसा असू दे किंवा कित्येक असे सामाजिक कार्यक्रम आहेत, कित्येक असे समाज आहे की जिथे मोठमोठे कार्यकर्ते त्यांचे कार्यक्रम राबवतात, ते अल्प म्हणजे फ्रीमध्ये केलं जातं.
इतर कोणतेही कार्य सामाजिक, धार्मिक मोफत आहे.
धार्मिक कार्यक्रम आहेत, कुठल्या प्रत्येकाचे धर्माचे धार्मिक कार्यक्रम आहेत, ते संपूर्ण मोफत त्यांना तो व्यासपीठ अवेलेबल करून दिला जातो तिथे.
बरोबर.
आता ही मध्ये कोरोनाची जो खूप मोठा हाहाकार झाला त्या वेळी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस हजार लोकांना आम्ही तिथे फ्रीमध्ये वॅक्सिनेशन करून दिलेलं होतं मंडळाच्या माध्यमातून.
बरोबर. आणि स्थानिक नगरसेवक यांच्या सहकार्याने त्यावेळी मंडळाची मोठी दमछाक झालेली. रोज सकाळी सगळे कार्यकर्ते आमचे उठून प्रत्येकाला टोकन वाटून आम्ही वॅक्सिनेशन अख्ख्या भारतात
सकाळी पाच वाजल्यापासून उठून खूपच कार्यक्रम, तीन महिन्याचा कार्यक्रम होता तो.
बाहेर
मला वाटतं मोठं केंद्र असेल तर हे होतं. आपलं नाव आहे तिथे दिल्लीमध्ये वगैरे नोंद झालेली आहे या वॅक्सिनेशन केंद्राची की सगळ्यात जास्त लसीकरण ह्या केंद्रात झालं.
दिल्ली. वा.
ते काय आम्ही कार्य करत असताना सध्या आम्ही एक चार पाच वर्षापासून, ह्याच्या अगोदरही करत होतो ब्लड डोनेशन, तर टाटा मेमोरियल हॉस्पिटल आणि चामुंडा फाउंडेशन यांच्या माध्यमातून एक दरवर्षी आम्ही ब्लड डोनेशनचा कार्यक्रम हातात घेतो.
हं.
त्याच्यामध्ये कमीत कमी दीडशे ते दोनशे लोक आम्हाला ब्लड डोनेट करतात. ते सर्व टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये जातात की त्यांच्या रुग्णांसाठी त्याचा उपयोग होईल म्हणून. हे एक उपक्रम आहे.
बरोबर.
आणि असे भरपूर सामाजिक उपक्रम की आज मंडळाच्या माध्यमातून होलिका उत्सव, जो पुरा भांडूपमध्ये होलिका उत्सव खूप मोठा होळीचा सण साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमी आहे ती पण साजरी केली जाते. असे खूपच उपक्रम की जे आज समाजात जिथे जिथे जे काही कार्यक्रम हो केले जातात आणि हा सर्व उपक्रम या नगरातमध्ये जे काय सर्व धर्मीय जे काय आहेत ते आनंदाने आणि एकत्र येऊन साजरे करतात. हा एक मोठा मान आहे तिथे.
जसं तुम्ही म्हणालात की लोकांनी खूप प्रमाणात खूप छान प्र प्रतिसाद दिला, तर माझा पुढचा प्रश्नही तसाच आहे की सुरुवातीला लोकांचा प्रतिसाद कसा होता?
सुरुवातीचा काळच तसा होता तो की विचार करावा लागत होता लोकांना की आपण की खरोखरच यांच्यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा.
हं.
पण जसजसं त्यांना आम्ही विश्वासात पात्र पात्र झालो, त्यांच्या एक छोटे छोटे उपक्रम घेत राहिलो, तेव्हा त्या लोकांनाही वाटलं की नाही, खरोखरच हे कोकण मित्रमंडळ काहीतरी करू शकतं, की आज भांडूपमध्ये नाव आहे त्यांचं, त्याच्यामुळे त्यांनी खूपच चांगला प्रतिसाद आम्हाला नंतर मिळायला लागला त्यांचा.
छान. तर पुढचा प्रश्न माझा असा आहे की हे सामाजिक उपक्रम चालवताना कोणकोणती मदत मिळाली?
नक्कीच आम्हाला आर्थिक सहकार्य मिळत असतं.
हं.
मंडळ हे वेगवेगळ्या फाउंडेशन आणि इतर फाउंडेशनच्या माध्यमात सौजन्याने आम्ही उपक्रम राबवतो. आता रक्तदान, जसं काका म्हणाले की त्यांचं एक फाउंडेशन आहे जे एम जे फाउंडेशन, त्यांचं आम्हाला खूप मोलाचं सहकार्य असतं.
हं.
तसं टाटा मेमोरियल हॉस्पिटल असेल, इतर काही माध्यमं असतील, काही नेते मंडळी असतील, यांच्या माध्यमातून, मंडळाच्या माध्यमातून एक कुठेतरी चांगला सामाजिक उपक्रम राबवावा हीच मंडळाचा उद्देश असतो.
छान.
तर आता तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही वॅक्सिनेशन्स वगैरे सगळं प्रोव्हाइड केलं, तर को कोरोना काळात एवढी मोठी मदत आणि वॅक्सिनेशन हे सगळं कसं शक्य झालं हे आम्हाला सांगू शकाल?
ह्याच्यामध्ये मंडळाच्या कार्यकर्त्यांचा खारीचा वाटा आहे.
हं.
मंडळातले प्रत्येक कार्यकर्ता सकाळी पाचला उठून तिथे हजर असायचे. एवढा मोठा क्राऊड मॅनेज करायचे. जवळजवळ हजार दीड हजारचा क्राऊड हा गेट बाहेरच असायचा. आणि कार्यकर्ते म्हटले की त्यांच्यात जो जोश असतो तो कुठेतरी कमी होतच नाही.
बरोबर, बरोबर.
आणि त्यांच्या माध्यमातून ते इतकं कार्य करायचे की टोकन वाटण्यापासून असेल, लाईन अरेंज करण्यापासून असेल, तर ते खूप मोठं एवढं काम आम्ही पार पाडलं. आणि आज आमच्या मंडळाचं नाव त्या वॅक्सिनेशन सेंटरमुळे एक शासकीय कामात आमचं नाव कुठेतरी चांगलं आलं.
ग्रेट. तर आता आपल्या सेगमेंटचे नाव आहे की ही शान कोणाची, त्यामुळे अगदी महत्त्वाचा प्रश्न की तुमच्या मते तुमचं मंडळ कोणत्या गोष्टीसाठी ओळखलं जातं आणि तुमच्या मंडळाची शान काय आहे?
आमचं मंडळ आता ओळखलं जातं असं मंडळ आमचं बऱ्याचशा गोष्टीसाठी असतं, पण प्रसिद्ध म्हणजे आमचं मंडळ, आमचं एक ब्रीदवाक्य आहे आमच्या मंडळाचं, सदा मैत्री सदा बंधुता. हे आमचं पूर्वीपासूनचं जे आमच्या जुने पदाधिकारी जेव्हा मंडळ स्थापनेपासून झालं तेव्हापासूनचं ब्रीदवाक्य आहे, हे आमचं पहिल्यापासून आहे, त्यासाठी ओळखलं जातं. आणि आमची शान अर्थात कोकणचा राजा तर आहेच, त्यामुळे आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
नक्कीच.
त्याचा आशीर्वाद असल्यामुळे आज आम्ही पन्नासाव्या वर्ष हे पाहतोय आणि त्याचा आनंद आम्हाला आहे आणि सगळ्यांनाच आहे.
पाहतोय, बरोबर. तर तुम्ही आता बघतायत की बरीच मंडळं MUMBI त, ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये कार्य कार्यरत आहेत.
बरोबर.
तर मला असं तुम्हाला विचारायला आवडेल की तुम्ही काय टीप द्याल बाकीच्या मंडळांना तुमच्याकडून?
आता बरीच मंडळं आलेली आहेत, आता आम्ही तर पन्नासाव्या वर्षाकडे पदार्पण केलेलं आहे.
हं. बरोबर.
टिप्स देणं असं वाटत नाही, पण सांगावं असं वाटतं, जे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, जे त्यांनी जे चालवलेला आहे जो वसा, तो तुम्ही पुढे चालवायचा आहे आणि समाजाला समाज प्रबोधन, सामाजिक विषय याकडे तुम्ही आता ह्या तरुण पिढीने घेऊन जायचं आहे, हीच त्यांना सूचना आणि टीप असेल.
हं. बरोबर. आणि अजून एक असा प्रश्न आहे की जी भावी मंडळ आहेत, जी आता पुढे जाऊन कार्यरत होणार आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
एक ॲज अ यंग जनरेशन म्हणून मी सांगेल, प्रत्येक मंडळात यंग जनरेशन असतात, प्रत्येकाला वाटत असतं आगमन सर्व एकदम जोशामध्ये झालं पाहिजे, पण त्याच्यासाठी तितकी मेहनतही लागते आणि एक नियोजन लागतं त्याच्यासाठी की कुठेही उत्सवाला गालबोट लागू नये.
हां. बरोबर. बरोबर.
तर याच्यासाठी एक प्रॉपर प्लॅनिंग करणं आणि जितका खर्च एक काटकसरीने कुठेतरी आपण म्हणतो ना तसं करणं, याच टिप्स देईन मी.
हं, हं. आता एक शेवटचा प्रश्न, ज्याचं लक्ष सगळ्यांकडेच, म्हणजे मी म्हणेन की आम्हाला सगळ्यांनाच ह्याची उत्सुकता आहे की मंडळाचं पुढचं विजन काय आहे?
आता हे यावर्षी आमचा पन्नासावं वर्ष आहे आणि आम्ही आता अमृत महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करतो. तर विजन हेच आहे आमचं की हा गणेशोत्सव जास्तीत जास्त MUMBAI काय तर महाराष्ट्रापर्यंत लोकांपर्यंत पोचावा आणि आमच्या मंडळाचा नावलौकिक व्हावा, बस हेच आमचं विजन आहे. आणि पुढे तरी एक आपण समाजाचा देणं लागतो, तर जास्तीत जास्त मंडळाच्या माध्यमातून समाज उपक्रम व्हावे आणि या समाजाला आपण काहीतरी द्यावं, हेच विजन आहे आमचं.
बरोबर. अ, खूपच छान रंगल्यात आपल्या गप्पा अ, आणि आता वेळ आली आहे ती निरोपाची. अ, खरंच असं वाटत नाही आहे की हे कन्व्हर्सेशन इथेच थांबावं, पण आपल्याला निरोप घ्यावा लागणार आहे. तर हा होता आपला पहिला भाग अ, कोकण मित्र मंडळ कोकणचा राजा यांच्यासोबत. एक मंडळ ज्यांनी सण साजरे करणं म्हणजे समाजाला एकत्र आणणं हे जपलं. त्यांच्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या दिशेने त्यांचा प्रवास अधिक तेजस्वी हो आणि त्यांना सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला पण त्या सुवर्ण महोत्सवीच्या शुभेच्छा आहेत. आणि आमचं हे कोकणचा राजाचं यावेळी रविवार दिनांक तीन ऑगस्टला आगमन होतं आहे. मोठ्या थाटामाटात होतं आहे, जल्लोषात होतं आहे. कारण आगमन हे आमचं पहिल्यापासूनचं म्हणजे एक काय बोलतात ना, आमचा शान, ते आगमन आमचं जोरात असतं.
शान आहे. शान.
ते आगमनासाठी आम्ही सर्वांना तुम्हाला निमंत्रित करतो की येत्या तीन ऑगस्टला तुम्ही सर्वांनी यायचं आहे.
नक्की.
आणि यंदा कोकणचा राजा जेजुरी म्हणजेच मल्हारच्या रूपाने अवतरणार आहे आणि संपूर्ण कोकण नगरी जेजुरीमय होणार आहे. त्यासाठी तुम्ही गुलाल आणि हळद उधळायला जरूर यावं ही आपणास विनंती आहे.
नक्कीच नक्कीच. अ, तर पुढच्या भागात भेटूया अशाच एका मंडळाला ज्यांची शान वेगळी असेल पण त्यांचा हेतू आपल्यासारखाच असेल, BAPPA ची सेवा आणि समाजाची उभारणी. तर अ, माझ्यासोबत तुम्ही रिपीट करा, ही शान कोणाची? कोकण
कोकणच्या
कोकणच्या
नगर राजाची.
राजाची
राजाची येळकोट येळकोट.
तुम जय मल्हार.
जय मल्हार.
तुमच्या, माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या क्षणांची. ही शान कोणाची हा PODCAST प्रस्तुत केलेला आहे स्वापी झोन प्रोडक्शनने. सहप्रस्तुत करत आहेत baby on board academy, five star fitness, Mayur dance academy आणि बेवरेजेस पार्टनर आहेत कॉफी बीज. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, आम्ही पुढचं मंडळ कोणतं घेऊन येत आहोत हे जर तुम्ही गेस करू शकत असाल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
GANPATI BAPPA MOREYA! कोकणच्या राजाचा ही शान कोणाची?